आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर 2025मध्ये रक्षाबंधन आलेलं आहे 9 ऑगस्टला शनिवारी. प्रत्येक भाऊ बहिणीसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. या दिवशी प्रत्येक बहीण भावाला त्याचं संरक्षण व्हावं, त्याची प्रगती व्हावी यासाठी रक्षासूत्र बांधत असते. म्हणजेच काय, तर राखी बांधत असते. त्यामुळे बघा, जेव्हा आपण रक्षाबंधन दिवशी भावाचे औक्षण करतो तेव्हा औक्षणाच्या ताटामध्ये ही वस्तू नक्कीच असायला पाहिजे. ही वस्तू कोणती आहे, ती कशा प्रकारे आपल्याला वापरायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला काही चुका या करायच्या नाहीत, नाहीतर बघा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, काहीतरी त्याचा अशुभ परिणाम हा होत असतो. त्यामुळे या चुका पण आपल्याला टाळायच्या आहेत. बरेच जण ही चूक करतात, त्यामुळे बघा ज्या त्या तिथीचं जे शुभफळ असतं तर ते मिळत नाही. त्यामुळे या चुका तुम्ही या वर्षीच्या रक्षाबंधनला नक्की टाळायच्या आहेत. तर अशा चुका कोणत्या टाळायच्यात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि भद्रा काळ जो आहे तर रक्षाबंधन दिवशी या भद्रा काळामध्ये भावाला बहिणीने रक्षासूत्र म्हणजे राखी ही बांधू नये. तर असा हा भद्रा काळ यावर्षी 2025मध्ये कधी आहे आणि कोणत्या शुभमुहूर्तामध्ये बहिणीने भावाला राखी बांधायची आहे हे देखील मी थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला शनिवारी, त्यामुळे प्रत्येकाने 9 ऑगस्ट दिवशी रक्षाबंधन साजरे करायचे आहेत. बहिणीने भावाला रक्षासूत्र हे अवश्य बांधायचं आहे. बघा, बहीण भावामधलं नातं जे आहे तर ते दृढ होण्यासाठी, त्याचबरोबर भावाचे प्रत्येक संकटामध्ये संरक्षण होण्यासाठी, आपल्या भावाचे आयुष्य वाढण्यासाठी, त्याला दीर्घायुष्य मिळण्यासाठी प्रत्येक बहीण ही भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी ही बांधत असते. राखी बांधताना देखील काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. राखी घेत असताना राखीचा रंग जो आहे तो धाग्याचा जो रंग आहे तर तो लाल पिवळा असा असावा. वेगवेगळ्या कलरच्या देखील आता राख्या मिळतात, तर त्या घेणं आपल्याला टाळायचं आहे. आणि शक्यतो लाल किंवा पिवळा रंग असेल राखीमध्ये तर अशीच राखी आपल्या भावाला बांधायची आहे. राखीवर अवश्य एखादं शुभचिन्ह असावं, जसं की ओम, स्वस्तिक यांसारखी चिन्ह जी आहेत तर ही शुभचिन्ह असलेलीच बांधायची आहेत. त्यावरती काही शुभचिन्ह नाही अशा राख्या शक्यतो घेऊ नका. राखीवर काहीतरी शुभचिन्ह असू द्यात, म्हणजे बघा आपण एक शुभ कार्य करतोय त्यामध्ये नक्कीच या शुभ चिन्हांचा वापर हा असला पाहिजे. त्यामुळे राखी पण स्वस्तिक किंवा मग ओम असे जे शुभचिन्ह आहेत असे असलेली तुम्ही घ्यायची आहे आणि तीच आपल्या भावाला बांधायची आहे.
आता बघूया की रक्षाबंधनला कोणत्या चुका या भाऊ आणि बहिणीने टाळायच्या आहेत. तर रक्षाबंधन दिवशी आपल्याला काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत, काळे कपडे घालायचे नाहीत. तर तुम्ही या दिवशी लाल, त्याचबरोबर पिवळे हे जे कपडे असतात या रंगाचे ते परिधान करायचे आहेत. आपल्याला काळा कलर जो आहे तर तो परिधान करायचा नाही, कारण बघा काळा कलर जो आहे तो नकारात्मकतेचं प्रतीक समजला जातो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये खेचली जाते आणि जेव्हा आपण शुभ तिथीं दिवशी अशा प्रकारे काळे वस्त्र परिधान करतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाढते, ते आकर्षित होते. त्यामुळे काळे वस्त्र भावाने बहिणीने कोणीच घरामध्ये कोणीच घालू नका, कारण पौर्णिमेचा दिवस असतो, राखी पौर्णिमा असते आणि पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णूंना हळद अतिप्रिय आहे. हळद ही पिवळी असते रंगाने आणि माता लक्ष्मीला लाल रंग हा खूप प्रिय आहे. त्यामुळे बघा शक्यतो पिवळा लाल कलर वापरा किंवा इतर कलर देखील तुम्ही वापरू शकता, पिवळा लाल नसेल तुमच्याकडे, पण काळा जो असतो तर तो कलर आपल्याला वापरायचा नाही. किंवा अगदी डार्क निळे कलर असतात, अगदी ते ब्लॅक कलरकडे जातात, असा देखील आपल्याला कलर वापरायचा नाही. तर ही चूक आपल्याला पहिल्यांदा टाळायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी चुकूनही मांसाहार, मद्यपान यांचं सेवन करू नका. बघा रक्षाबंधन आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी याचं सेलिब्रेशन म्हणून मांसाहार केला जातो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. शनिवार आहे आणि रक्षाबंधनाचा पवित्र असा शुभ दिवस आहे, त्यामुळे बघा कोणीच मांसाहाराचं सेवन घरामध्ये पण करायचं नाही, बाहेर जाऊनही करायचं नाही, मद्यपान याचं सेवन करायचं नाही. तर छान असं सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. गोडाधोडाचं आपल्याला जेवण या दिवशी बनवायचं आहे. भांडण तंटे हे आपल्याला करायचे नाही आहेत, कोणाला अपशब्द बोलायचे नाहीत. भाऊ बहिणीने तर एकमेकांशी चांगलंच बोलायचं आहे, पण इतरांशी देखील आपल्याला चांगलंच बोलायचं आहे. अपशब्द कोणालाही बोलायचे नाहीत. आपल्या घरामध्ये कोणी आलेला असेल तर अपमान कोणाचा करायचा नाही. अन्नदानाला विशेष महत्त्व द्या. यथाशक्ती तुम्ही ज्या वस्तूंचं दान करू शकता त्या वस्तू दान करा, अन्नदान करा. शिळं अन्न कोणालाच दान करू नका. बघा जर आपण शिळं अन्नदान करत असू तर त्याचा आपल्याला लाभ होण्यापेक्षा त्याचे तोटे जास्त होतात, उलट परिणाम होतो. त्यामुळे तुम्हाला अन्नदान करायचंच असेल तर तुम्ही ताजं अन्न दान करा किंवा फळं दान करा, पण शिळं जे अन्न आहे ते कोणालाही अशा शुभदिनी दान करू नये.
आता बघा, बहीण भावाला रक्षासूत्र बांधत असते आणि आपल्या भावासाठी ती प्रार्थना करत असते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते किंवा कोणतं संकट आपल्या भावावर येऊ नये यासाठी ती रक्षासूत्र बांधत असते. त्यामुळे भावाने देखील औक्षण झाल्यानंतर ताट जे आहे औक्षणाचं ते मोकळं ठेवायचं नाही. भले तुम्ही कितीही मोठं गिफ्ट द्या, पण त्या ताटामध्ये तुम्हाला 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये या पटीमध्ये तिथे तुम्हाला त्या ओवाळणीच्या ताटामध्ये ठेवायचे आहेत किंवा 1 रुपयाचं नाणं जरी ठेवलं तुम्ही तरीही चालेल, पण अवश्य तुम्ही वर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, पण मोकळं ताट ठेवायचं नाही. भले तुम्ही कितीही मोठं गिफ्ट द्या, पण त्यामध्ये तुम्ही 1 रुपया तरी ताटामध्ये ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, औक्षण करताना आपल्याला कोणती वस्तू ताटामध्ये अवश्य ठेवायची आहे हे बघूया. तर औक्षणाचं ताट आपल्याला तयार करायचं आहे. त्यामध्ये बघा 2 निरांजनं ठेवायची आहे. कधीच आपल्याला 1 निरांजन ठेवायचं नाही, नेहमी 2 निरांजनं ठेवायची. त्यामध्ये सिंगल वात टाकायची आणि अशा या निरांजनामध्ये तेल टाकायचं. तुपाचा दिवा लावायचा नाही. तुपाचं निरांजन जे आहे ते देवांसाठी असतं, त्यामुळे बघा आपण तेल यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला या ताटामध्ये सोन्याचा एक दागिना ठेवायचा आहे, सुपारी ठेवायची आहे, थोडेसे अक्षत ठेवायचे आहेत, म्हणजे पांढरे तांदूळ ठेवायचे नाही तर त्याला हळद कुंकू लावून असे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. एखादी मिठाई ठेवायची आहे किंवा साखर तुम्ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला भावाचं औक्षण करायचं आहे. पहिल्यांदा तिलक लावायचं आहे तुम्हाला भावाला आणि त्यावर अक्षत जे आहे तर ते लावायचे आहेत. त्यानंतर थोडेसे डोक्यावर देखील तुम्हाला अक्षत जे आहे तर थोडे टाकायचे आहेत. त्यानंतर मस्तकाला सोने आणि सुपारी यांचा स्पर्श करायचा आहे. सुपारी ज्याप्रमाणे टणक असते, मजबूत असते, त्याप्रमाणे आपल्या भावाने असावे. त्याचबरोबर सोन्याप्रमाणे त्याला झळाळी यावी यासाठी सुपारी आणि सोने हे त्याच्या मस्तकाला आपल्याला लावायचे आहे. आणि बघा, आता जे निरांजन आपण पेटवलेले आहेत त्यामध्ये अवश्य तुम्ही थोडी थोडी पिवळी मोहरी ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे औक्षण करायचे. पिवळी मोहरी टाकणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या भावाला कुठल्याच प्रकारच्या काही ज्या नकारात्मक गोष्टी आहेत तर त्यांचा त्रास होऊ नये, प्रत्येक संकटामधून अडचणीमधून त्याला मार्ग मिळावा, भविष्यकाळामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणींचा किंवा विघ्न समस्यांचा त्रास होऊ नये, त्यामुळे बघा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर त्या निरंजनामध्ये थोडी थोडी अगदी टाकायची आहे आणि त्याने औक्षण करायचं आहे आणि भावाला काहीतरी गोड मिठाई आपल्याला खायला द्यायची आहे. त्यानंतर भावाने ओवाळणीच्या ताटामध्ये अवश्य 1 रुपयाचं नाणं तरी ठेवायचं आहे किंवा 11 रुपये, 21 रुपये यथाशक्ती तुम्ही ठेवू शकता.
मोठी बहीण असेल तुमच्यापेक्षा तर अवश्य तिला नमस्कार तुम्ही करायचा आहे. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर बहिणीने भावाला अवश्य एक नारळ द्यायचा आहे. हे लक्षात घ्या, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या आहेत पण आपण विधिवतपणे या गोष्टी करायच्या आहेत. आता मी थोडक्यात तुम्हाला सांगते शुभ मुहूर्त कोणता आहे. तर 9 ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. आता रक्षाबंधन हे श्रावण पौर्णिमेला साजरे केले जाते आणि श्रावण पौर्णिमा 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2:15 वाजता सुरू होत आहे आणि 9 ऑगस्टला दुपारी 2 वाजेपर्यंत म्हणजे शनिवारी दुपारी 2 वाजेपर्यंत ही श्रावण पौर्णिमा असणार आहे. आणि बघा, उगवती पौर्णिमा आहे, त्यामुळे ही पौर्णिमा किंवा रक्षाबंधन जे आहे ते शनिवारी आपण साजरे करणार आहोत, म्हणजेच 9 ऑगस्टला साजरे करणार आहोत. आणि जो भद्रा काळ आहे तर तो शुक्रवारी म्हणजे 8 ऑगस्टला दुपारी 2:15 वाजल्यापासून असणार आहे आणि 9 ऑगस्टला मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. त्यामुळे बघा, जो रक्षाबंधनचा दिवस आहे त्या दिवशी मात्र कोणताच भद्राकाळ नाही, कारण भद्राकाळ हा 9 ऑगस्टला मध्यरात्रीच 1:30 वाजता संपणार आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभर रक्षाबंधन साजरे करू शकता. 9 ऑगस्टला शनिवारी कोणताच भद्राकाळ त्या दिवशी नाही, भद्राकाळ आधीच संपून जातोय. तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आधी सांगितल्याप्रमाणे राखीचा रंग निवडताना काळ्या, पांढऱ्या किंवा अगदी डार्क कलरच्या राख्या निवडू नका. लाल किंवा पिवळी राखी जी असते तर तीच तुम्ही निवडायची आहे. किंवा मग तुम्ही धातूच्या राख्या ज्या असतात जसं की चांदी, सोने या राख्या देखील भावाच्या मनगटामध्ये बांधू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.